नमस्कार, नागपंचमी स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. सणावाराच्या दिवशी दहा पंधरा मिनिट जरी उठायला लेट झाला तर दिवसभराचं शेड्यूल अगदी बिघडून जातं. आज असंच काहीसं माझ्यासोबतही झालं. उठायला थोडासा उशीर झाला म्हणून मी आज त्याला टिफिनमध्ये उपमा आणि शेंगदाण्याची चटणी बनवून दिली होती. सकाळच्या घाई गडबडीमध्ये रांगोळ काय काढणं होत नाही. तसं तर मी सकाळी झाडून पुसून घेतलेलं होतं, फक्त रांगोळी काढायची राहिली होती. पिल्लूला शाळेत सोडवल्यानंतर तीही मी कंप्लीट केली. रांगोळी मात्र माझ्याच्याने अजिबात काढणं होत नाही, कारण मला रांगोळी काढता येत नाही. आपल्याकडे जे कौशल्य नाही ते दाखवलं तर ॲटलिस्ट ज्यांना रांगोळी काढता येत नाही तेही ही रांगोळी पाहून काढायला सुरुवात करतील. सकाळच्या घाई गडबडीमध्ये रांगोळ काढायची म्हटलं की याला वीस ते पंचवीस मिनिट वेळ लागणार, म्हणून मी सहसा सकाळी रांगोळी काढत नाही. फायनल अशी माझी रांगोळी बनवून तयार झाली होती. रांगोळी काढल्यानंतर मी आतमध्ये आले आणि देवपूजेला लागले. नागपंचमी म्हटलं की मला आठवतं ते माझं लहानपण. लहानपणी प्रत्येकाचीच नागपंचमी आत्ताच्या नागपंचमीपेक्षा थोडीशी वेगळी असणार. लहानपणी फक्त आईने केलेलं गोडधोड दिवसभर खायचं, छान छान नवीन कपडे घालून तयार व्हायचं आणि दिवसभर खूप अशी मज्जा करायची. एवढीच नागपंचमी तर मला लहानपणी माहिती होती. याच गोष्टींसाठी वर्षभर या सणाची वाट पाहिली जायची. नागपंचमी का साजरी केली जाते किंवा याचं काय महत्त्व असतं हे काहीही माहीत नसायचं. तेव्हा फक्त आपली मज्जा आणि दिवसभर मस्ती करायला मिळणार म्हणूनच या सणाची वाट पाहिली जायची. आज मी तुम्हाला अगदी थोडक्यात नागपंचमी का साजरी केली जाते आणि त्याचं महत्त्व काय असतं हे माझ्या शब्दात सांगणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये नागपंचमी हा सण अगदी पवित्र मानला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्यामुळे सर्पदोष कमी होतो. त्याचबरोबर या दिवशी आरोग्यसंपन्न व समृद्ध जीवनासाठी नागदेवतेकडे प्रार्थनाही केली जाते. नाग हा महादेवांना तसेच भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. महादेवाच्या गळ्यातील वासुकी नाग तसेच भगवान विष्णू हे शेषनागावर विसावतात. म्हणून नागाची पूजा केल्याने महादेव आणि भगवान विष्णू या दोन्हींचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून नागदेवतेची पूजा केली जाते. या दिवशी सापाची पूजा केल्याने सापाबद्दल जी भीती असते ती दूर होतेच, पण विषबाधेचेही संकट टळते. ज्या लोकांना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीच्या दिवशी व्रत केल्याने त्याचे दोष नाहीसे होतात. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला येत असतो.
या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांना उकडीचं नैवेद्य दाखवलं जातं. या दिवशी काहीही भाजत नाहीत किंवा चिरून त्याचा नैवेद्य दाखवला जात नाही. नागपंचमीच्या दिवशी महिला झोका खेळतात. त्याचबरोबर काही भागांमध्ये फुगडी, भुलई हेही खेळ खेळले जातात. वेगवेगळ्या भागांमध्ये पंचमी ही वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते, पण आमच्या भागामध्ये तर याच पद्धतीने पंचमी ही साजरी केली जाते. एक गाव होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात वारूळ होतं. श्रावण मास होता, त्यात नागपंचमीचा दिवस. तो नेहमीप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची कुलं होती त्यांना नांगराचा फळ लागला व काही वेळातच ती नागाची कुळं मेली. तेवढ्यातच नागीण आली व तिने पाहिलं तिचं वारूळही मोडलेलं होतं, त्यात तिची पिलंही मेलेली होती. नागीण इकडं तिकडं पाहू लागली. तेवढ्यात तिला नांगराच्या फळाला रक्त दिसलं. तेव्हा तिला कळालं की या नांगरामुळेच तिची पिलं मेली. हा रोष मनात ठेवून तिने ठरवलं की शेतकऱ्याचा निर्वंश करावा म्हणून ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलासुनांना, शेतकऱ्याला तसेच त्याच्या बायकोला तिने दंश केला. ते सगळे मरून पडले. थोड्या वेळाने तिला समजलं की यांची एक मुलगीही आहे, ती परगावी राहते म्हणून तिने तिलाही दंश करण्यासाठी निघाली. शेतकऱ्याच्या मुलीच्या घरी आली तेव्हा तिने पाहिलं की ती एका भिंतीवर नाग आणि त्यांची कुलं काढून त्यांची पूजा करत होती. पूजा, धूप दीप लावून, दूध व लाह्याचा नैवेद्य दाखवून ती अगदी मनोभावे पूजा करत होती. हे सर्व नागिनीने पाहिले व नागिनीचे मन प्रसन्न झाले. नागिन चंदनामध्ये लोळत होती. दूध पिऊन तिचं मन अगदी तृप्त झाले होतं. तरीही त्या बाईची पूजा चालू होती. तेवढ्यात नागिनीने तिला विचारले, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? तेव्हा तिचे डोळे उघडले. ती नागिनीला पाहून घाबरू लागली. नागिनीने तिला म्हटले, तू घाबरू नकोस, मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे दे. तेव्हा मुलगी सांगितली. तेव्हा नागिनीला असं वाटलं की ही मुलगी आपली एवढी मनोभावे सेवा करत आहे, पूजा करत आहे आणि आपण हिच्या आईवडिलांना मारून टाकलं याची तिला खंत वाटत होती. झालेली सर्व हकीकत नागिनीने मुलीला सांगितली व मुलीने त्यावर म्हटलं, यावर काही उपाय असेल तर सांगा. मग नागिनीने तिला एक अमृत दिलं आणि ते अमृत घेऊन मुलगी माहेरी गेली व ते अमृत सर्वांना पाजलं. ती सर्व जिवंत झाली. जिवंत झाल्यानंतर मुलीने सर्व हकीकत तिच्या वडिलांना सांगितली. वडिलांनी तिला विचारलं, हे व्रत कसं करायचं? तेव्हा मुलगी सर्व व्रत सांगितलं. एवढं सर्व होत नसेल तर निदान नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, भाजू नये, त्याचबरोबर तळूही नये व त्या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांना नमस्कार करावा असे तिने तिच्या वडिलांना सांगितले व वडिलांनीही हे आजन्म पाळले. तेव्हापासूनच मुलींनी नागपंचमीला माहेरी जाण्याची प्रथा सुरू झाली. मला जी माहिती होती ती नागपंचमीची स्टोरी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सणाच्या दिवशीच्या रुटीनसोबत तुम्हाला ही कथाही सांगावी म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. देवपूजा करून झाल्यानंतर इथे मी स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक बनवण्या अगोदर मी किचन ओटा अगदी स्वच्छ करून घेतलेला होता. त्यानंतरच मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे पुरण घालायचं होतं म्हणून डाळ शिजत घातली. छान भात शिजवून घेतला व इथे कढी करण्याची वेळ झाली. मी कढी या पद्धतीने करते. सुरुवातीला तेल घालायचं, त्यामध्ये कांदा, लसूण, त्याचबरोबर वाटून घेतलेलं खोबर छान असं परतवून घ्यायचं. यामध्ये गरम मसाला, काळा मसाला, लाल तिखट, हळद, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर व डाळीतून काढून घेतलेला कट घालायचा. चवीनुसार मीठ व कढीमध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चिंचेचा कोळ घालायचा. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून दहा ते पंधरा मिनिट कढी छान उकळवून घ्यायची. या पद्धतीने कढी नक्की एकदा तरी बनवून पहा, खूप छान अप्रतिम अशी होते. डाळ शिजवून घेतल्यानंतर त्याचं जे पाणी काढलं जातं त्याला कट म्हणतात, त्यानेच ही कढी बनवली जाते. बरेचसे जण थोडंसं गोड पुरणही यामध्ये घालतात, पण मी घालत नाही. इथे मी नैवेद्य बनवून घेण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पीठ मळून घेतलं, त्यानंतर त्याची अशी चपाती बनवून घेतली व त्याचे कानोले बनवत आहे. आमच्याकडे या नैवेद्याला कानोले म्हणतात, पण बऱ्याचशा भागामध्ये याला दिंडही म्हटले जातं, पण आम्ही कानोले म्हणतो. हे वाटीने असे गोल पुऱ्या बनवून घेतल्या. यामध्ये पुरण भरायचं व त्याला कडेने बंद करून वाफवून घ्यायचं. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या प्रकारे कानोले बनवले जातात. हे नैवेद्यासाठी छोट्या साईजचे आहेत, त्यामध्ये मोठेही बनवले जातात. पूर्वी लोक नागपंचमीच्या दिवशी जेवणामध्येही हे कानोले खायचे, पण हल्ली हे खाल्ले जात नाहीत, फक्त नैवेद्यापुरते बनवले जातात. नैवेद्यासाठी मी इथे सात कानोले बनवून घेतलेले आहेत. त्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं. कानोले प्लेटमध्ये ठेवण्यापूर्वी प्लेटला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे कानोले प्लेटला चिटकत नाहीत. अशा पद्धतीने प्लेटमध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिट मी वाफवून घेणार आहे. यावर एखादं झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचं. हे बनवत बनवतच माझ्या पोळ्याही बनवायचं काम चालू होतं. अशा टम्म पोळ्या फुगल्यानंतर जो आनंद होतो ना, त्या आनंदापुढे दिवसभराचं काम अगदी शून्य असतं.
मी बनवलेली प्रत्येक पुरणपोळी ही अशी टम्म फुगत असते. भलेही छोट्या छोट्याच करते, पण फुगतात मात्र छान. इथे माझे कानोलेही वाफून तयार झाले होते. इथे पाहू शकता, अजिबात प्लेटला चिकटलेले नाहीत. त्यानंतर मी नैवेद्य दाखवून घेतला व संध्याकाळच्या जेवणाचं ताट काहीसं असं होतं. आम्ही दोघांनीही छान जेवण केलं. चला तर व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.